नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जमीन वाटपावर आमदार रोहित पवार यांचा गंभीर आरोप. नवी मुंबईत उभारल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाशी संबंधित जमीन वाटप प्रकरणात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. या वाटपामध्ये सरकारमधील काही मंत्रीही सामील असल्याचा आरोप त्यांनी केला. पाच हजार कोटी रुपयांच्या किमतीची ही जमीन बेकायदेशीररित्या देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बिवलकर कुटुंबाने सिडकोच्या साडेबारा टक्के व्याजदराच्या योजनेसाठी अर्ज केला होता. मात्र सिडकोने हा अर्ज फेटाळला. तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक अनिल डिग्गीकर यांनी देखील हा अर्ज फेटाळला होता आणि लगेचच त्यांचा बदलीचा आदेश काढण्यात आला. पवार यांनी सांगितले की, मराठा समाजाच्या विरोधात काम करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला संचालक मंडळाच्या बैठकीत बेकायदेशीररित्या जमीन देण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी आमदार रोहित पवारांनी केली.
एकतर उत्तर देत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर एक गोष्ट मात्र दिसत होती की सिडको बिवलकरांना जमीन देण्यासाठी हे नकारात्मक होतं. सगळे इंटरनल रिपोर्ट सिडकोचे हे निगेटिव्ह होते आणि मग निगेटिव्ह असताना राज्य सरकारने तिथं एक रिपोर्ट नाहीतर एक सकारात्मक रिपोर्ट हा राज्य सरकारकडनं सिडकोला पाठवण्यात आला, हे असं इथं असणारे अधिकारी आम्हाला सांगतायत आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला. आत्ताशी त्यांच्याशी बोलत असताना आम्ही त्यांना सांगितलं, एकतर एकसष्ट हजार स्क्वेअर मीटर ही जी जागा तुम्ही बिवलकरांना देत आहात ती ताबडतोब तुम्ही तिथं ती थांबवावी. जी काय प्रक्रिया झाली आहे ती त्याला सुद्धा तिथं स्थगिती ही तुम्ही द्यावी. बोलत असताना त्यांनी सकारात्मक उत्तर तिथं दिलेलं आहे. म्हणजे या मोर्चाचा फायदा हा सामान्य लोकांची सिडकोची पाच हजार कोटीची जमीन जी बिवलकरांना प्रोसेसमध्ये होती ती कदाचित प्रोसेस थांबेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. पण तुम्ही खोलात जर गेलात, त्यांना आम्ही जेव्हा विचारलं की जमिनीवर नाव हे शासनाचं होतं, कारण का एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा सिलिंग ऍक्ट आला होता ही पूर्णपणे चार हजार एकरची जी जमीन आहे ती शासनाकडे गेली होती. बिवलकर परिवाराला त्या ऍक्टच्या अंतर्गत जी काही थोडीफार जमीन होती ती त्यांनी आधीच विकली होती. त्यामुळे एकतर क्लिअर आहे की शासनाची जमीन असताना सुद्धा ती त्या ठिकाणी साडेबारा टक्क्याने या बिवलकरांना दिली गेली. याच्या मागे कुणी ना कुणीतरी सत्तेतली लोक आहेत, पॉवरफुल लोक आहेत, सत्तेचा पदाचा वापर करून इथं भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि आतलं चर्चा म्हणजे अधिकारी लेवलला नाही, पण पाच हजार कोटीची जमीन बिवलकरला देत असताना इलेक्शनच्या आधी काहीतरी व्यवहार हा इथं असणारे चेअरमन शिरसाट यांच्यात आणि बिवलकर आणि कदाचित त्यांच्या पक्षाचा म्हणजे शिरसाटांच्या पक्षाला सुद्धा मोठा निधी हा इलेक्शनसाठी त्या ठिकाणी दिला गेला होता.
या प्रकरणाच्या निषेधार्थ आमदार रोहित पवार यांनी नवी मुंबईत सिडको विरोधात मोर्चा काढत पारदर्शक चौकशीची मागणी केली आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.